Good morning. सकाळची सुरुवात मी लावलेल्या झाडांना अशी फुलं आलेली बघितली की खूप सुंदर होते. तर आज आपल्याला जायचं आहे शेतामध्ये. कोळपणीयंत्र जे आपण घेतलं होतं तर त्याची सविस्तर माहिती मला या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. चला तर मग.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की गेला व्हिडिओ जो माझा होता त्याच्यामध्ये आम्ही कोळपणीयंत्र जे नवीन घेतलेलं आहे तर ते कसं काम करतं किंवा त्याचं अनबॉक्सिंग वगैरे करून दाखवलेलं आहे. त्यातमध्ये काही प्रॉब्लेम होते, म्हणजे हा एक पार्ट होता जो फुटलेला आला होता, म्हणजे आपल्याला ट्रान्सपोर्टेशनमध्ये खराब झाला होता आणि त्यांना सांगितल्यानंतर हा त्यांनी लगेच रिटर्न आपल्याला पाठवला आहे, जसं की मी गेल्या वेळा तुम्हाला सांगितले होते व्हिडिओमध्ये. तर ते आता आपण जोडून घेणार आहोत आणि मग उरलेलं काम करणार आहोत. आणि काम करत असताना मी तुम्हाला सांगते की हे काम कसं होत आहे. तर आपल्याला या मशीनबरोबर 4-5 वेगवेगळ्या प्रकारची अवजारं आलेली आहेत. तर ही अवजारं शेतीमध्ये कशी काम करतात किंवा आपल्याला शेती कामामध्ये त्या अवजारांचा कसा उपयोग होतो हे मी तुम्हाला त्या त्या वेळेला काम करत असताना दाखवत जाईन. प्रत्येक अवजाराचा वेगळा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहील. Stay tuned. हा आपला निडवा पीक आहे आणि याच्यामध्ये आपण काय केलं होतं, आम्ही पाला भरून घेतले. जसं मी याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते की गेल्या 15 वर्ष आम्ही पाचट जाळत नाही आहे, तर आम्ही असं सरीमध्ये भरून घेतो आणि ह्याच्यामध्ये आम्ही लॅटरल टाकलेलं आहे जेणेकरून तो पाला पण कुजेल आणि पिकांना पाणी पण मिळेल. आणि ह्या ज्या 2 लॅटरल दिसतात यातली म्हणजे प्रत्येक सरीत आम्ही एक एक लॅटरल टाकली होती, पण आता हे आपल्याला मशागत करण्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, ती लॅटरल काढून ह्या एकाच सरीत टाकलेलं आहे. जेव्हा हे आपलं मशागत पूर्ण होईल तर त्यावेळेला ती लॅटरल काढून आम्ही परत या सरीमध्ये टाकणार आहोत. या सरीमध्ये आता आपण मशागत करण्यापूर्वी आपण इथं तणनाशक मारून घेतलेलं आहे.
इथं बघू शकत असाल हे तण वाळलेलं दिसतंय तुम्हाला. आपण हे मशागत करण्यापूर्वी आपण काय केलं होतं तर इथे टाटा मॅट्रिक्स आणि 2,4-D मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे तण सगळं मेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय, आता हे जर तुम्ही बघत असाल तर इथं हे पांढरं पांढरं दिसतंय. आमच्या शेतीला बोरचं पाणी आहे, नदीचं पाणी नाही आहे, त्यामुळे हे थोडं क्षारपड पाणी असल्यामुळे इथे हा पांढरटपणा दिसतो आपल्या शेतीमध्ये. आता आपल्याला काय करायला पाहिजे, हे सगळं माती हलवून घ्यायची आहे. पण माती हलवून घ्यायचं तर लेबर प्रॉब्लेम खूप आहे आपल्याकडे, लेबर वेळेत मिळत नाही आहेत आणि म्हणून आपण काय करतो आहोत, ह्याच्यामध्ये कोळपणीयंत्र मारत आहोत. हे मारल्यानंतर काय होणार तर ही जी माती आहे ती हलवली जाईल सगळी आणि शेती भुसभुशीत होणार आहे. काम चालू असताना मध्ये मध्ये हेंटे म्हणजे मातीचे जे काय मोठे मोठे हेंटे लागल्यामुळे काय होतं की याला जर्क बसतो आणि ॲक्सिलेटर कमी जास्त होतो. कंपनीच्या तज्ज्ञांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही स्पीड लॉक करता आलं तर खूप बरं होईल, जेणेकरून आपण फक्त हँडलवर ऑपरेट करू शकू, मला ॲक्सिलेटरकडे लक्ष देण्याची गरज पडणार नाही.
आता इथं जर बघितलं असेल तर आम्ही पाचट भरलेला आहे, पण इकडे ना एकतरी वाऱ्याने हा पाला सरीमध्ये आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे भटक्या कुत्र्यांचा वावर हल्ली जास्त झालेला आहे. तर ते पण ज्या वेळेला इथं त्यांना पण कदाचित ती जागा आवडत असावी, ते इथे येऊन धिंगाणा घालतात आणि हा जो पाला आहे हा सरीत येतो.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हे मशीन इतकं कॉम्पॅक्ट आणि इतकं हलकं फुलकं आहे की हे मशीन कोणतीही महिला सहजरित्या ऑपरेट करू शकते. जसं तुम्ही आता बघितलं की मला हे खूप छान ऑपरेट करता येतं. बरेच शेतीचे अवजार अशी आहेत की ती महिलांना ऑपरेट करता येत नाही, तिथे पुरुषच लागतो दरवेळेला. पण हे मशीन मला इतकं आवडलं, ह्याच्यासाठी मी जे कोणी ह्या मशीनचे तज्ज्ञ आहेत तर त्या तज्ज्ञांना खूप खूप त्यांचे धन्यवाद मानते की खूप छान मशीन तुम्ही, कारण शेतीमध्ये ना महिलांचं प्रमाण भरपूर आहे, पण काही ठराविक अवजार आहे जिथे पुरुषच लागतात आपल्याला, पण हे मशीन खूप छान काम करते. मशीनची किंमत बरेच जण विचारत आहेत कमेंटमध्ये, पण मला भरपूर कमेंट आलेत की ह्या मशीनची किंमत काय आहे एक्झॅक्टली सांगा. तर या मशीनची किंमत आहे फक्त आणि फक्त 25,000 रुपये. आणि जर तुम्हाला हे मशीन तुम्ही घेण्यासाठी इच्छुक असाल तर मी तुम्हाला खाली एक नंबर प्रोव्हाइड करते, ज्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
फ्रेंड्स, तुम्हाला एक गंमत सांगू का? हे मशीन इतकं हलकं फुलकं आहे ना, समजा असं कधी झालं बाय चान्स की शेतामध्ये आपण काम करायला गेलोय आणि यातलं पेट्रोल संपलं, तर जर दोघांनी मिळून उचलून जरी घरी नेलं ना तरी हे आरामात घरापर्यंत जातं. आता जितकं मी हे मशीन वापरली आहे त्यावरून मी सांगू शकते की हे मशीन खूप सुंदर आहे, वापरायला खूप सोपं आहे.
हे बघत असाल तुम्ही काम कशा पद्धतीने झालेलं आहे.
कोणीही म्हणजे अगदी लेडीजसुद्धा हे खूप छानपणे वापरू शकते आणि घ्यायला काहीच हरकत नाही. अगदी कमीत कमी शेती म्हणजे 1 एकर जरी शेती तुमची असेल तरीसुद्धा हे मशीन तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. जर तुमच्याकडे लेबरचा प्रॉब्लेम माझ्याप्रमाणे असेल तर तुम्हाला हे मशीन घ्यायला काहीच हरकत नाही आहे, कारण आता शेतीमध्ये आधुनिकीकरण आणण्याची नितांत गरज भासू लागलेली आहे. आता आपण त्रस्त शेतकरी नाही व्हायचं आहे, स्मार्ट शेतकरी बनायचं आहे, नाही का? फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली सबस्क्राईबचे जे बटन दिसतं तर ते प्रेस करा आणि लगेचच घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे म्हणजे जेव्हा जेव्हा व्हिडिओ येत जातील तर तेव्हा तुम्हाला येत जाईल नोटिफिकेशन आणि तुम्ही बघू शकाल माझा व्हिडिओ सगळ्यात आधी.
मशीन चालू असताना बरेच जण बघून ट्रायल बघतात या मशीनची, म्हणजे अंदाज येतोय मशीनचा. तासभर केलं तरी येतोय, फार काय वेळ लागत. त्याला खूप सुंदर शेतीकडेला बोगनविला फुललेला दिसतोय.
ते का कोळप तिला दाबायला लागतंय, काय तर करायला लागतंय, तेवढी ताकद लागते ह्याला काय.
आणि असं ढकलायला लागतंय.
हा, ढकला लागते त्याला. ते बघितलं मी बी, ते ढकला लागते. आता आमच्या आधीच मारा नाही हे जरा वसण काढायला लागते सारखं, एवढंच विषय.
हा. नाही, वसान म्हणजे कसं आहे, वसनात पाला ते कुत्री ते फिरून की नाही पाला सरीतले आला.
हा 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 चल, म्हणजे काम चांगलं करतंय.
बरोबर आहे की.
आणि घात बी पद्धतशीर पाहिजे.
रोडच्या कडेलाच शेती असल्या कारणाने प्रत्येकांना हे दिसतंय की इथं नवीन काहीतरी चालू आहे आणि उत्सुकतेपोटी शेतकरी जाता येता भेट देत आहेत. नवीन काहीतरी अवजार आणलंय म्हटल्यानंतर शेतकऱ्यांच्या मध्ये बघत असाल तुम्ही किती उत्सुकता आहे. प्रत्येकजण थांबून थांबून मशीनची माहिती घेतोय, कारण प्रत्येकजण बेजार झालेला आहे हा लेबरकडून, कारण खूप त्रास होतोय. म्हणजे वेळेत एकतर मिळत नाहीत, मिळाले तर काम व्यवस्थित होत नाही, त्यासाठी प्रत्येकजण त्रस्त आहे लेबर प्रॉब्लेमकडून. त्यामुळे प्रत्येकजणांना उत्सुकता आहे की बाबा काय चाललंय नवीन इकडे. मी तुम्हाला एक नंबर प्रोव्हाइड करते, तुम्हाला या मशीनबद्दल जी काही चौकशी करायची असेल किंवा जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्ही तिकडे त्यांच्याकडे ऑर्डर करू शकता. माझा असा अंदाज आहे की 1 ते 1.5 लिटरमध्ये साधारणतः मला वाटतं 1 एकर शेत होत असावं, कारण अजून आमचं 1 लिटर संपलेलं नाही, त्यामुळे मी आत्ताच काही सांगू शकत नाही. ते मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Stay tuned. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. काही कामानिमित्त मला जावं लागतंय बाहेर आणि आता मी आलेली घरी, पण तरीसुद्धा अजूनही लोकं थांबून थांबून मशीनची चौकशी करतायत. तिकडे तुम्ही पाहू शकताय.